आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
अनेक दिवसांपासून नाशिकरोड, जेल रोड परिसरातील पंचक गावात बिबट्याने वन्य प्राण्यांचे भक्षण करून परिसरात आपली दहशत निर्माण केली होती. शहर परिसरात बिबट्याचा वावर कायम असल्याने स्थानिक नागरिक व शेतकरी भयभीत झाले होते. वन विभागाला याबाबत तक्रार केली असता पंचक गाव परिसरातील फिल्टर प्लांट येथे शंकर बोराडे यांच्या मळ्यात पिंजरा लावण्यात आला. दिनांक पाच जुलै रोजी रात्री सव्वा नऊ वाजेच्या सुमारास एका बिबट्याची डरकाळी स्थानिक नागरिकांना ऐकू आली. बोराडे यांच्या कुटुंबियातील एक सदस्याने सदर ठिकाणी जाऊन बघितले असता एक बिबट्या वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झाल्याचे निदर्शनात आले. ही वार्ता पसरताच शेतकरी व स्थानिक नागरिकांनी बिबट्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी केली. माजी नगरसेवक सुनील बोराडे यांनी तात्काळ वन विभागाला ही माहिती दिली. घटनास्थळी वन विभाग अधिकारी वैशाली गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभाग अधिकारी अनिल अहिरराव, कर्मचारी दर्शन देवरे, विशाल शेळके, खांजोळे, अंबादास जगताप यांनी येऊन पाहणी केली. सदर बे जेरबंद झालेला बिबट्या सहा ते सात वर्षाचा असल्याचा अंदाज वन विभागाने दिला आहे. सदर ठिकाणी स्थानिकांनीची गर्दी होत असल्याचे बिबट्याला सुरक्षितरित्या नेण्यासाठी इको फाउंडेशनचे कर्मचारी पोहोचले होते. बिबट्याला आज दिनांक सहा जुलै रोजी सकाळी सव्वा सात वाजेच्या सुमारास सुरक्षितरित्या त्यांना ताब्यात देण्यात आले.
पासून बिबट्या येत आहे इथे?
सकाळी बघितलं.
चार पाच दिवस झाले. आमची एक कुत्री उचलून नेली. आमचा एक पोरगा गेला असता. आमचे दोन फुटावर पोरगे ती कुत्री उचलून नेली. ते मला समजलं, माझ्या कुत्र्यांनी सांगितलं तेव्हा आम्हाला माहीत झालं. आम्ही लगेच वन याला वन विभागाला फोन केला. माझ्या सरांनी तेवढा रिक्वेस्ट करून पिंजरा काही करून मागवला आणि ते पिंजरा मागून आज आपण
आता किती किती वाजता पाहिलं ते सांगा आता.
तरी अजून दोन दोन मादे.
साडेसात वाजता कावले भुकत होते. कावले असे काव काव करायचे.
गागत होते. हा
तेव्हा मी असा विचार केला का काहीतरी प्रॉब्लेम आहे. मी तिकडे गेलो.
हा मग पाय.
त्याच्यानंतर ते हा
साडेसात म्हणजे एकदम दिवसात ना उजेड असताना.
हा, उजेड असतो.
सहा वाजता आमचं कुत्री उचलून नेली एक. आमची सगळ्यात मेन कुत्री होती आमच्याकडं.
हम्म.
तीन दिवसापूर्वी, चार दिवसापूर्वी.
तीन दिवसापूर्वी.
किती बिबटे आहे साधारण इथे?
साधारणतः तीन बिबटे आहेत, दोन पिल्ली आहेत त्यांचे बच्चे.
हा, दोन पिल्ल आहे, दोन पिल्ल.
तुम्ही डोळ्यांनी बघितले का?
डोल्याने बघितलंय मी, एवढाले बघितलं, एवढाले मी बघितलं रोज असताना.
हा.
फक्त मला कसं होता, छोटी आहेत, येतात जातात म्हणून मी काय बोलत नसायचो.
तुम्ही काय करता इथे?
हॅलो.
मी इथं सुपरवायझर आहे, इन्चार्ज आहे इथं.
अच्छा, किती दिवसापासून काम करताय?
मी जवळजवळ बत्तीस वर्षे त्यांच्याकडं काम करतो, महाजन ब्रदर्सकडं.
नाही, इथे किती किती दिवसापासून?
इथं साधारणतः पाच सात वर्षे झाली.
तुमचं काय नाव?
विनोद वारगडे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.